मंडळी नमस्कार, मी rinesh ranjan, आपण पाहत आहात बातम्यांची बातमी. आज महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बातमीचं विश्लेषण करण्यापूर्वी तुम्हाला पडलेल्या एका प्रश्नाचं उत्तर आज देणं अतिशय गरजेचं आहे. काही वेगळं तुम्हाला दिसत असेल. मंडळी, वृद्धावस्थेत असलेले माझे वडील गेले ते कधीही परत न येण्यासाठी. नेहमीच डोक्यावर आशीर्वादाचा हात ठेवणारं पितृछत्र हरवलं आणि त्यामुळे गेल्या बारा तारखेनंतर अर्थात तब्बल पंधरा दिवसांनंतर सर्व सोपस्कार कार्यक्रम विधी आटोपून मी आज पुन्हा नेहमीप्रमाणे तुमच्यापुढे उपस्थित झालो आहे. तसं पाहिलं तर मध्यंतरी मधल्या भागात वडील गेल्यानंतर व्हिडिओ करता आले असते, परंतु मानसिकता नव्हती, तुम्हाला ठाऊक आहे. त्या पद्धतीचं वातावरण घरात नसतं, त्यामुळे व्हिडिओ मला करता आले नाही. त्याबद्दल मी आपली मनापासून माफी मागतो आणि दिलगिरी व्यक्त करतो. मंडळी, काल नवीन विषय तुमच्यापुढे, आज नवीन विषय तुमच्यापुढे काय ठेवायचा तर डोळ्यासमोर बातमी आली, कालच बातमी आली, तुम्ही देखील ही बातमी वाचली, ऐकली आणि बघितली असेलच. परंतु त्या बातमीचं मूळ आणि कूळ जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ मंडळी आज कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा, म्हणजे आपल्या सर्व लक्षात येईल. मंडळी, बातमी आहे नाशिकहून. पालकमंत्री Girish Mahajan यांनी सत्याहत्तराव्या प्रजासत्ताक दिनानिमित्त त्या ठिकाणी भाषण केलं, परंतु त्यांच्या संपूर्ण भाषणात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा कुठेही उल्लेख झाला नाही, उल्लेख दिसला नाही. आता तो मुद्दामून उल्लेख झाला नाही की काय त्या पाठीमागे होतं ते आपल्याला बघावं लागेल. बाबासाहेब म्हटलं की संविधान आणि संविधान म्हटलं की प्रजासत्ताक दिन, हे तुम्हाला ठाऊक आहे. हे सर्व सविस्तर सांगण्याची खरंच गरज नाही, कारण एकोणीसशे पन्नास मध्ये तुम्ही गेले की सर्वांना सर्व कळायला लागतं. मंडळी, ज्या संविधानामुळे, ज्या राज्यघटनेमुळे तुम्ही आम्ही सर्व श्वास घेतो आहोत आणि म्हणूनच प्रजेची सत्ता ज्या दिवशी प्रजेच्या हातात आपल्या देशात आली त्यालाच आपण म्हणतो प्रजासत्ताक दिन, अर्थातच सव्वीस जानेवारी. पालकमंत्री Girish Mahajan देखील त्याच लोकशाहीमुळे, याच लोकशाहीमुळे संविधानिक पदावर आहेत हे आपल्याला देखील ठाऊक आहे. त्यांनाही ठाऊक असेलच, ते विसरलेले नसतील असं अजिबात वाटत नाही की ते विसरले असतील. ध्वजारोहण झाल्यानंतर त्या ठिकाणी नाशिकला ध्वजारोहण झाल्यानंतर जेव्हा महाजनांचं भाषण आटोपलं तेव्हा त्या ठिकाणी औपचारिकपणे गणवेशात असलेल्या, अर्थात ड्युटीवरच असलेल्या वनविभाग कर्मचारी madhavi Jadhav यांनी गिरीश महाजनांवर हल्लाबोल केला, घोषणा दिल्या, त्यांचा निषेध केला. कारण काय, तर आपल्या भाषणात शेवटपर्यंत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महाजनांनी, गिरीश महाजनांनी कुठेही उल्लेख केला नाही.
मोठमोठ्याने घोषणा देऊन पालकमंत्री Girish Mahajan यांचा त्या ठिकाणी madhavi Jadhav वनविभागाच्या कर्मचारी यांनी जाहीर निषेध केला. मग गर्दी उडाली, गोंधळ उडाला. ड्युटीवर चक्क गणवेशातच त्या त्या ठिकाणी होत्या. एखाद्या मंत्र्याचा कार्यक्रम स्थळीच निषेध करण्याची ही एक प्रकारे दुर्मिळ घटना असावी, कदाचित माझ्या माहितीप्रमाणे पहिलीच घटना असावी. तुम्हाला ठाऊक असेल, गेल्या काही वर्षात जो गोंधळ उडाला आहे, भारतीय जनता पार्टीचे नेते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव किंवा संविधानाचा उल्लेख आपल्या भाषणात सोयीस्करपणे टाळताना दिसतात. अनेक ठिकाणी आपण पाहिलं असेल, असं अनेकदा घडलं. उदाहरणं पुढे मी तुम्हाला देतोच आहे. आणि इथूनच मग संविधानाला धोका आहे किंवा लोकशाहीला घरघर लागली वगैरे वगैरे अशा प्रकारे नरेटिव्ह पुढे येताना दिसत आहे. तर त्या नरेटिव्ह मागे पाठीमागे काहीतरी कारण आहेत मंडळी, असंच उगाच घेतलं आणि सांगितलं असं नव्हे. एकीकडे हिंदू राष्ट्र बनवण्यासाठीचे अनेक साधू संतांचे स्टेटमेंट्स आपण ऐकलेले असतील मीडियापुढे. अशा प्रकारे हिंदुत्वाच्या नावाखाली दिशाभूल करण्यासाठी अनेक श्वान भाजपाने सोडलेले आहेतच, हे देखील तुम्हाला ठाऊक आहे. ते दिवसरात्र मीडियापुढे उपाशी तापाशी बिचारे भुंकत असतात, हे आपल्या सर्वांना ठाऊक आहे. मग त्यांचा बचाव कोण करतं हेही तुम्हाला ठाऊक आहे. गेल्या दहा अकरा वर्षात विकासाची भाषा किंवा महागाई कमी होईल याची आशा दिसत नाही. तुम्हाला माहिती असेल, शेतकऱ्यांचे गहन प्रश्न आहेतच, कर्जमाफीचा विषय आहेच, शिक्षण असेल, आरोग्य असेल, बेरोजगारी असेल, यावर ठोस उपाय योजनांचा आलेख मांडताना कुठलाही नेता हल्ली दिसत नाही. आणि विरोधी पक्ष तर तुम्हाला ठाऊक आहे, हल्ली चिरनिद्रेत आहेत, मृत्यू पावला आहे, त्यांना श्रद्धांजली श्रद्धांजली देण्याची वेळ आलेली आहे. आता लोकांच्या बाजूने बोलणारेच संपलेले आहेत की काय असं वाटायला लागलंय मंडळी. एकटे महाजनच नाही तर बाबासाहेबांचा अपमान करण्याचा जणू सपाटाच आपल्या देशात लागला आहे. त्यामुळे समाजातील तळागाळापर्यंत बाबासाहेबांचा हा सतत होणारा अपमान, अनेक ठिकाणी त्यांच्या पुतळ्याची होणारी विटंबना अनेकांना व्यथित करीत आहे हल्ली. परंतु बाबासाहेबांचे अनेक अनुयायी सत्तेच्या स्वार्थासाठी, तिकीटं मिळवण्यासाठी कमळाबाईच्या सेवेत लागलेले आहेत हे आपण पाहिलं असेल. बाबासाहेबांच्या उपकाराला विसरलेल्या या सर्व अनुयायांचा खरं तर जाहीर निषेधच करायला पाहिजे मंडळी, आणि मी देखील निषेध करतोच. या कार्यक्रमात madhavi Jadhav या वनविभागाच्या कर्मचारी महिलेला नंतर पोलिसांनी ताब्यात घेतलं, आपण पाहिलं असेल मीडिया पुढे. तेव्हा एकच गोंधळ त्या ठिकाणी उडाला होता. madhavi Jadhav त्या ठिकाणी मीडियापुढे म्हणतात, त्या म्हणतात, मी वाळू उपसीन, मी माती गोट्याचं काम करीन, मला नोकरीवरून काढलं तरी चालेल, मला निलंबित केलं तरी चालेल, मी कुणाच्याही बापाला घाबरणार नाही. जो आपल्या बापाला विसरतो मग मी कुणाच्याही बापाला घाबरणार नाही. मंडळी बघा, त्यांनी आपला निषेध केला. मी कुणालाही घाबरणार नाही असं त्या म्हणाल्या. गिरीश गिरीश महाजनांनी माफी मागावी असंही त्या ठिकाणी मीडियापुढे त्यांनी सांगितलं. तुम्हाला ठाऊक असेल, मध्यंतरी देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी देखील अशाच प्रकारे अगदी संसदेच्या सभागृहात बाबासाहेबांचा घोर अपमान केला होता. त्यानंतर अनेक आंदोलनं झाली, वादळ उठलं होतं. आणखी एक घटना, मध्य प्रदेशात न्यायालयापुढे बाबासाहेबांचा पुतळा उभा करू नये, त्या पुतळ्याचा विरोध करण्यासाठी अनिल मिश्रा नावाचा एक नालायक वकील कसून कामाला लागला होता. आणि एवढी हिंमत कुणाच्या बळावर वाढते आहे हे लोकांना समजणं फार काही अवघड नाही. या प्रकरणावरून मग खूप मोठं वादळ मध्य प्रदेशात निर्माण झालं होतं, अजूनही ते सुरूच आहे. त्यानंतर माजी न्यायमूर्ती भूषण गवई यांच्या अंगावर बूट फेकून मारला होता ते राकेश किशोर कोण ते वकील, त्यांनी संविधानाचा आणि लोकशाही पायदळी तुडवण्याचाच हा प्रकार होता. असं जेव्हा जेव्हा घडतं तेव्हा तेव्हा भारतीय जनता पक्षाकडून सारवासारव केली जाते, परंतु त्यांच्यावर काहीही कारवाई होत नाही. यावेळी देखील Girish Mahajan यांनी मीडियापुढे दिलगिरी व्यक्त केली, पण आधी सोयीस्करपणे चूक करायची आणि नंतर माफी मागायची ही भारतीय जनता पक्षातील नेत्यांची हल्ली परंपरा झाली आहे गेल्या अकरा वर्षात, तुम्हाला सांगतोय. त्यानंतर मग लगेचच पोलिसांनी ताब्यात घेतलेल्या त्या वन विभागाच्या कर्मचारी Madhavi Jadhav यांना तात्काळ सोडून देखील दिलं. परंतु वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा prakash ambedkar, बाळासाहेब आंबेडकर यांनी atrocities ची मागणी केली आहे. atrocities चा गुन्हा प्रकाश सॉरी महाजनांवर दाखल व्हावा असं त्यांनी म्हटलं आहे. आता या प्रकरणात कायदा नेमकं काय सांगतो हा भाग वेगळा आहे, तो ती कायद्याची बाजू आहे. परंतु अशा प्रकारे अगदी महत्वाच्या दिवशी त्या दिवसाचं त्या दिवसाचं नेमकं महत्व काय आहे हे एखाद्या अनुभवी नेत्यानं ते विसरावं हे पचनी पडण्यासारखं नाही. आणि म्हणूनच संघाचे सोबती हिंदुत्व सोडून ब्राह्मणत्वाकडे चालले का हा प्रश्न आहे. मग ते काय अशा प्रकारे संदेश देत आहेत आपल्याला हे देखील समजून घेणं सामान्य नागरिकांना गरजेचं झालं आहे. मंडळी, या प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने संविधान निर्मात्याला विसरणं, बाबासाहेबांना विसरणं किंवा खरं पाहिलं तर तुमच्या आमच्या बापालाच विसरण्यासारखं आहे हे लक्षात घ्या. मंडळी, या प्रकरणाबद्दल तुम्हाला नेमकं काय वाटतं ते कमेंटमध्ये नक्की लिहा. अशा वेळी तुमचं व्यक्त होणं अतिशय गरजेचं आहे. तुमचे विचार, तुमचं मत या ठिकाणी कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. आपल्या rinesh ranjan चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, कारण मंडळी व्हिडिओ शेअर कराल तर सबस्क्रायबर्स वाढेल आणि लवकरच आपले एक लाख सबस्क्रायबर्स पुरे व्हावेत अशी ईश्वरचरणी प्रार्थना आहे. तुम्हालाही विनंती आहे. तुमचे आभार देखील आम्ही व्यक्त करणार आहोतच. पुन्हा लवकरच भेटू नवीन विषयावर बोलण्यासाठी नव्या दिवशी नव्या दमानं. तोपर्यंत नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.